श्रीलिंग भैरवी यंत्र स्वीकारण्याच्या प्रक्रियेचा एक महत्त्वाचा भाग म्हणून आदल्या दिवशी रात्री 8 वाजता स्त्री आणि पुरुषांना वेगवेगळ्या ठिकाणी स्नानासाठी पाठवण्यात आलं. स्त्रियांसाठी चंद्रकुंड तर पुरुषांसाठी सूर्यकुंड अशी स्नानाची व्यवस्था होती. हे स्नान करत असताना 10 मिनिटं पाण्यामध्ये थांबायचं होतं. त्या कुंडाच्या बरोबर मध्यभागी एका शिवलिंगाची स्थापना करण्यात आली होती. स्नान झाल्यानंतर त्या शिवलिंगाला आलिंगन द्यायचं होतं. मला ही प्रोसेस अतिशय वैशिष्ट्यपूर्ण वाटली. एरवी कुठल्याही शिवमंदिरात आपल्याला शिवलिंगाचं दर्शन फार फार तर हात लावून किंवा डोकं टेकवून घेता येतं. दक्षिण भारतात तर आपला स्पर्शही शिवलिंगाला होत नाही. इथे मात्र फार वेगळं होतं. आपल्याला आलिंगन द्यायला मिळणार आहे ही गोष्टच मला खूप वेगळी वाटली आणि मी ती फॉलोसुद्धा केली. 10 मिनिटांच्या स्नानाच्या प्रक्रियेनंतर ज्यावेळेला मी कुंडाच्या बाहेर आले त्यावेळेला आत गेलेली जया आणि बाहेर आलेली जया याच्यामध्ये काहीतरी बदल झाला होता एवढं मला जाणवलं. अर्थात त्यावेळी तो बदल काय झाला इतकंच कळलं होतं, पण तो कसा झाला, नेमकं कुणी केलं हे कळण्याची नम्रता, समर्पण आणि भक्ती माझ्या अंतःकरणात नव्हती. त्यामुळे मला ते फारसं कळलं नाही. आज मात्र मागे वळून पाहताना मला निश्चितपणे हे सांगता येतं, माझ्या आयुष्यात जे काही घडतंय ते माझे सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज हे करत आहेत. अर्थात ती प्रोसेस पूर्ण करण्याची प्रेरणा आणि ती करवून घेण्याची अक्कल मला वाटतं स्वामींनी त्यावेळेला आम्हा दोघांनाही दिली होती. त्याच प्रक्रियेचा भाग म्हणून माझ्या आयुष्यात बदलाला सुरुवात झाली.